दोन्ही गेल्या.
ह्यांची मुलगी. कोण कोण असतं? कुठं आहे दुकान? वीसला एक. चला. संस
आमचं घर आहे हे.
मित्रांनो, बुलढाण्यामधील आमचा हा दुसरा दिवस. आम्ही उंड्रीमध्ये रात्री आमच्या मित्राच्या घरी राहिलो. मस्तपैकी वरती टेरेसवरती झोपलो होतो. सकाळ होताच मला चाहूल लागले की पूजेची कहाणी जाणून घ्यायची. मग आम्ही पटापट आवरायला सुरुवात केली आणि तयार होऊन सगळे निघायला रेडी झालो. हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे सगळे? मस्त मजेत. तर मित्रांनो, आज बुलढाण्यामधला आमचा हा दुसरा दिवस आहे. रात्री थकून आलतो, त्याच्यामुळे काहीच तुम्हाला दाखवलं नाही, फिरलो नाही कुठं. पण आता मित्राच्या घरी रात्री होतो, सगळ्यांचं आवरलंय, चहा पाणी नाश्ता वगैरे झालेत आणि आता आम्ही निघालो आहे सगळ्यात पहिल्यांदा खामगावला. त्याच्यानंतर नांदूर, को-, कोणतं न-, नंदुरा का नांदुरा आहे. त्या ठिकाणी हनुमानाची खूप मोठी मूर्ती आहे. एकशे पाच फूट अशी हनुमानाची मूर्ती आहे, ती आपल्याला बघायची आणि आपल्याला जायचं आहे मलकापूरला. त्याच्यानंतर जायचं आहे आपल्याला शेगावला. असा हा आजचा आपला रूट आहे. तर पूजाचा अजून आवरायचं या, बघूया आवरलंय का नाही. शंभू इकडं सामानाची पॅकिंग करतोय. सगळ्यांचं आवरलंय. सासूबाई तुमचं आवरलं?
हा आवडलं.
ओके. नटाफटा पावडर बिवडर ओके.
हा, पावडर पावडर लावली सगळं.
स्वीटी तुझं ओके? पूजा ओके तुझं? चला सरजी येऊ का का फो-, आपल्याला फोटो काढायचा आता? तर चला मित्रांनो, फायनली आम्ही निघतोय आणि उमाळे सरांच्या फॅमिलीला भेटून खूप मस्त वाटलं आणि खूप प्रेमळ सगळी फॅमिली आहे. तर सर्वांना thank you. तर चला बाय बाय बाय. उमाळे सरांच्या फॅमिलीला भेटून आम्ही निघालो पुढच्या प्रवासाला. प्रवास झालाय आमचा चालू. इथे बसले दाजी नेहमीप्रमाणे पुढं, पाठीमाग आहे सासूबाई, इकडे शंभू. सुटी सुटी सुटीला डोंगर बघायचं होतं या भागामध्ये, पण डोंगर मित्रांनो कुठंच दिसत नाहीये. बघा सगळं असं उसाड आणि पसाड सगळ्या गोष्टी दिसतात. अं, अपेक्षा होती की काहीतरी हिरवगार निसर्ग वगैरे असेल, पण इकडे अं, बघण्यासारख्या वस्तू आहेत. म्हणजे जसं की लोणार सरोवर आहे इकडे आम्हाला सांगितलं. नंतर अं, नंदुरा म्हणून तिकडे एक हनुमानाची खूप मोठी मूर्ती आहे आणि अं, शेगावला गजानन महाराजांचं पण मंदिर आहे आणि बऱ्याच काय गोष्टी, तर ते आपण आज आपण बघणार आहे सगळ्या. तर आता सासूबाईला विचारू सगळ्यात पहिलं जायचं कुठं. सासूबाई कुठं जायचं?
हो. शेगाव.
शेगावला पहिला?
पहिलं शेगाव गजानन महाराज.
पहिलं शेगावला. खामगावला जायचं का पहिलं?
खामगाव कोण आहे आपलं? कोण जाऊ द्या, खामगाव नका जाऊ.
खामगावला नको?
नको.
कोण? अहो खामगाव आता नको का म्हणताय?
काय कर?
त्याच्यासाठी तर आलो इतक्या लांब.
अहो खामगावला तर जायचंय म्हणून तर आलोय आपण, तुम्ही नको का म्हणताय?
हं.
सासूबाई बहुतेक म्हणजे घाबरतात काय की अं, पहिल्या ठिकाणी वगैरे जायला. तसं काय आहे काय होय सासूबाई?
नाही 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 घाबरत कशाला?
घाबरताव? मग चला ना जाऊ.
चला मग खंगा पाहू आपण.
हा खामगाव बघायचं नाही तिथं तुम्ही कुठं राहत होता ते दाखवा आम्हाला. आपण पोचलोय आता खामगाव मध्ये. श्याम टाके तिथून कुठं जायचं?
सामटाकीतून असं सरळ जायचं.
सरळ कुठं?
आपलं आपलं सामटाकी दाखवतो दिसतेच मला पाहू.
बर ठीक आहे, सामटाके पाशी घेऊन जातो.
हा
तर हा कसला एरिया आहे बघा मित्रांनो, इकडे पण बघा. आता आम्ही रस्ता चुकलोय ऍक्च्युली मित्रांनो. युटर्न हाणला इथून, कारण पुढं लग्न चालू आहे आणि ते आपण गलीमध्ये लग्न चालू आहे, रस्ते बंद आहेत. तर आता दुसऱ्या रस्त्याने चालू आहे. आणि इकडे बघा हे असा एरिया इकडला, समोर बैलगाडी आहे. गाडी आपल्याला आता इकडून टाकायची आहे डायरेक्ट मेन रोडला. सासूबाईंना सुद्धा पूर्णपणे रस्ता माहीत नसल्यामुळे आणि इतक्या दिवसातून आल्यामुळे काहीच आठवत नव्हतं, त्यामुळे मी सारखंच चुकायचो आणि त्यांना सुद्धा रस्ता नीट सांगता येत नव्हता.
नॅशनल शाळा, नॅशनल शाळा आहे किती मठ आहे मठ.
कुठं कुठं जायचंय?
ए भैया, ए ए श्याम टाके, श्याम टाके, श्याम टाके लोकेशन, लोकेशन.
ए भैया
हा हा फर्स्ट सीधा किती दूर आहे?
फरशी फरशी फिरशी फरशी
मग असंच सगळ्यांना विचारत विचारत सासूबाईंचा गाईडलाईन्स घेऊन घेऊन आम्ही फरशीपर्यंत पोचलो.
फरशी आली की घर आलं.
इथं जास्तीत जास्त हिंदीच बोलणारे आहेत. आतापर्यंत मला ज्या जेवढ्यांना पण मी विचारलं पत्ता, सगळे हिंदीमध्ये सांगत आता. हे बघा मित्रांनो, हे आलं नॅशनल स्कूल. अहो सासूबाई, इथं गाडी नाही जाणार बहुतेक.
नाही जाते जाते.
नाही जात इकडे गाडी, काय बंद आहे.
मॅपच्या भरोश्यावर आले का?
मॅपच्या भरोश्यावर आलं, फरशीत जायचंय. श्याम टाकी हे.
हे श्यामटाकीच आहे,
ओ कुठे जायचं आपल्याला?
आपल्या इकडे
फरशी फरशी
फरशी फरशी फरशी.
फरशीवर जायचं.
फरशीवर जायचं ना. आता तुम्ही इथून टर्न घेऊन घ्या आणि इथून सरळ गेले एका मिनिटाचा रस्ता आहे, फरशी आहे समोरची चौफुली फरशी.
हा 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 गाडी जाते ना पुढे?
तुझ्या रिक्षाच्या माग लाव गाडी.
इकडे आहे
तिकडे खरं का हो? इक- इकडे या, इकडे या. तिकडून आणलंय, आता इकडे म्हणतात.
काय माहिती. तर मित्रांनो गाडी इथं आपण पार्क केली बघा. आणि इकडे बघू शकता तुम्ही खामगाव किती छान आहे, छान आहे खामगाव. सासूबाई आजचा मॅप म्हणजे सासूबाई त्यांच्या जसं ध्यानात येईल तसं त्यांच्या मागं फिरावं लागतंय. तर सासूबाई बघा ध्यानात आणतात.
अहो पण फरशी माग होते, आपल्याला फरशीकडे जायचं होतं.
कुठं जायचं? कुठं?
थांबा, ध्यानात याय ना, ध्यानात याय ना, थांबा.
आ ध्यानात येणार का?
<laughs> मॅपच लय अवघड आहे.
कुठं जायचं?
हे फरशी आहे पण आता ते असं हे असं जाऊ आपण.
फरशी ना काका हे?
जाऊ जाऊ.
आ, म्हणजे नाही, अहो ऐका की गडी तिकडे म्हणतात, गडी इकडे म्हणतात.
हे हे दुकान आहे इकडे, दुकान आहे.
बरं, हे हे दुकान आहे. एक्झॅक्ट लोकेशन सांगा तुम्हाला, घर नाव सांगा.
हा
ह्यांना ह्यांना विचारा की, ह्यांना विचारा की. सासूबाई त्या रिक्षावाल्याला पत्ता विचारत होत्या, ती त्यांची भाषा मला अजिबात समजत नव्हती. म्हणजे मराठीच बोलत होती पण वेगळी बोलत होते. कसं बसं समजलं कोणत्या दिशेने जायचंय ते आणि आम्ही तिकडे निघालो.
चला.
मग तिकडे कुठे चालला होता आता?
जे सासूबाईने सरकारी संडास ध्यानात ठेवलंय. असं नका रे, रोड क्रॉस करा दाजी, सरकारी गाडी पण आहे इथं.
हा? कुठे
मामाला माहिती वाटतं पुढं पुढं चाललं.
ते मामाच्या खांद्यावर सासूबाई राहिल्या महागन, मामाच इतक्या पुढे चाललं.
लय अवघड आहे मित्रांनो, खर्चीत आलोय संडास बघायला. लय लांब नेऊ नका, गाडी इथं लावली हो.
त्या दहावीस वर्षात आल्या तर ते म्हणतात कोण नाही काही नाही, मला माहित आहे सगळं.
हे घर आहे,
तर आता
घर आहे.
हे बरोबर आहे.
सासूबाई म्हणतात की इकडे घर आहे, अं, भावाचा वाडा आहे असं सासूबाई म्हणतात. सासूबाई कुठला वाडा आहे?
ही फरशी होती खरी.
हे शाळा आहे.
ही शाळा आहे का? दमाने बोलायचं का इकडं?
हा त्या बरोबर.
चाललोय कुठं?
आपल्या आईच्या घरी.
आईच्या घरी.
आई वडील नाही आहे,
हा
पण भाऊ आहे का?
भाऊ वारले. वहिनी आहे, वहिनी ते वहिनी आहे माझी.
आणि आता मग कोण आहे तिथं? वहिनी ओळखतील का?
ओळखते पण बोलत नाही माझ्याशी. दुसरी वहिनी आहे.
मग जी बोलते तिकडे घेऊन चला. हा, चहा पाणी पोह्याची काय सुद्धा अपेक्षा नाही बघा. हो का, इकडे इकडे इकडे
घरातच चालल्या घरात.
असं. हा, नाही नाही, आ- आधी आधी तू तू तुम्ही तुम्ही बघा, हकलत्यात का ओळख देतात ते बघा, मग आम्ही त्याच्यावर ठरवतो यायचं का नाही.
चला चालली फायनल सगळी घरात.
कशी बशी सासूबाईंनी ओळख पटवून दिली आणि सासूबाईचे हे सगळे रिलेटिव्ह होते. तर चला बघू आता हे होते कोण.
हे माझे हे जवाई आहे,
ही अ, सासूबाई आहेत माझ्या आणि आम्ही पहिल्यांदाच आलो इकडं.
हे माझी मुलगी आहे.
पंधरा ते वीस वर्षातून पहिल्यांदाच आल्यामुळं सगळ्या काय गोष्टी बदलल्या होत्या, त्याच्यामुळे यांनी काय ओळख दिली नाही, त्याच्यामुळे मला सगळी माहिती सांगावी लागली, मी कोण, ह्या कोण, आम्ही कुठून आलोय. नंतर एक आजी आल्या आणि त्यांनी सासूबाईला ओळखलं.
नव्हते माझ्या घरात घुसले का
कोण कोण असतं घरी, काय गेले सगळे का? आजीने हिरवा सिग्नल दिल्याच्या नंतर ओळख पटली. त्याच्यानंतर ज्या कोण ताई होत्या त्यांनी चहा पाणी पोहे याची सोय केली. सगळ्यात पहिल्यांदा पिहू आणि कृष्णासाठी त्यांनी दूध आणि बॉर्नविटा दिला. हे बघून मला थोडंसं बरं वाटलं आणि सगळ्यांनाही की चला कुठेतरी ओळख आहे.
पाणी चहा करतो, जेवण करतो. मी नाही बोलत.
सासूबाई आणि या आजी बोलताना असं जाणून आलं की या आजी सासूबाईंवरती नाराज होत्या. मग आम्ही पटकन तिथून कलटे मारले. कसा बसा फॅमिली फोटो घ्यायचा म्हणून एक फोटो आम्ही त्यांच्याबरोबर काढला, तरी पण त्यांचा चेहरा पडलेलाच होता. माहीत नव्हतं नक्की सासूबाईची खरी कहाणी काय होती. हे पांढऱ्या कलरचं जे घर दिसते हे सासूबाईंच्या वडिलांची जागा होती आणि आता तिथे त्यांच्या रिलेटिव्हजनी घर बांधलेले आहे. मग आता आम्ही सासूबाईंच्या ओळखीने दुसऱ्या पाहुण्याकडे निघालो ओळख काढायला.
बरी आहे का तब्येत
ह्या जी आजी आहेत या सासूबाईंच्या मोठ्या भावाच्या बायको आहेत, म्हणजे मोठ्या भावाची बायको आहे. आणि ह्या दुसरी आजी यांची मुलगी. या ठिकाणी आमचा पाहुणचार चांगला झाला. या आजीने ओळख चांगली दिली आणि दोघी जण गप्पा मारत बसल्या. सासूच्या आणि त्यांच्या त्या भावाच्या बायकोच्या लय गप्पा चालल्या. आम्हाला काय समजत नव्हतं काय बोलत होते, आम्ही फक्त बघत राहिलो.
हे माझी पोरगी, हे माझ्या जवाई, हे जवाईचे लेकरं, हे ननदची आहे पोरगी, तो मुलगा, हे अं, मालक ननदची.
हिचा मी नवरा, हे माझी दोन मुलं, हे माझे दाजी आहेत आणि दाजींची दोन मुलं. घरगुती बनवलेले लाडू मुलांना खाण्यासाठी त्यांनी दिले. दाजी सुद्धा लाडू आवडीने खात होते.
एकला नाही.
ह्यांची बहीण ह्यांची बहीण मला दिलेली आहे. ही माझी दोन दोन मुलं आहेत ही.
हा. असं असं असं.
हा हा. आता तुमचं आणि ह्यांचं काय नातं आहे?
माझी आई आहे ही.
आई आहे का?
हो. माझी वहिनी आहे. मी लग्न नाही केलं दादा. लग्न नाही केलं.
हो, लग्नच केलं नाही.
समाज बेकार होता त्यावेळेस.
म्हणजे
मी गरीब परिस्थिती होती, हुंडा द्यायला एवढे पैसे नव्हते वडिलाजवळ.
आणि आता हे घर जे आहे ते स्वतःच आहे का?
स्वतःच आहे, हो.
होय. या आजीनं लग्नच केलं नाही कारण यांच्यावरती जबाबदारीचा खूप मोठा डोंगर होता आणि त्यांनी त्यांच्या लहान बहिणीला आणि भावाला कसं पाळलं आणि कसं सांभाळलं हे त्या सांगत होत्या. शंभू, दाजी, स्वीटी आम्ही सगळे त्यांच्या गप्पा ऐकत होतो. सासूबाईंचे दोन्ही भाऊ वारले होते, हेच त्यांच्या गप्पा चालू होत्या. आणि सासूबाईला काय रडू आवरेना म्हणून ते डसा डसा रडू लागल्या.
तीन पोरीचे लग्न केले आम्ही आमच्या हातावर.
सगळ्या गप्पा टप्पा झाल्याच्या नंतर शेवटी ह्या आजीने आमचा नंबर घेतला आणि आम्ही पुन्हा एकदा या घराला बघून आमच्या पुढच्या प्रवासाला निघालो. तर मित्रांनो, आता आम्ही इकडं ह्यांची गाठी भेटी घेऊन निघालोय. आम्हाला तर वाटलं आता काहीतरी वेगळंच होतंय, पण काय नाही, सगळे बोलले, छान बोलले. आणि आता इथून आम्ही चाललोय मलकापूरला. दाजी, गाडी असं का लावलेली?
असेल की बघू ना गेल्यावर असेल गाडी.
हा, चला, सगळ्यात महत्वाचं गाडी बघू आपण. तर दाजी म्हणतात इथं सरकारी संडास आहे, तिथं लगेच करून जाऊ.
परत येणं होतंय नाही होतंय.
हा, परत तिकडे येणं होतंय नाही होतंय माहित नाही. गाडी उचलली का हाय मला तर काय दिसत नाही गाड्या. दाजी, तर आता आपण चाललो आहे मलकापूरला आणि त्या ठिकाणी पूजाचे जे वडील होते जे वारले, तर त्यांचं ते गाव आहे मलकापूर. तर बघूया तिकडं कोण भेटते का. तर आता विचारू सासूबाईला. सासूबाई, कोण भेटेल का तिकडं?
हा. भेटीन ना ते दुकानवाले भाऊ भेटेल इथे काका.
कोण? दुकानवाले कोण? काका बोलतील का?
हम्म. बोलतीन नाही तर का.
बरं चला दुकानात जाऊ, तुम्हाला ओळखतील ना?
हो, ओळखतात.
तिकडं पूजाचं लहानपण गेलंय, तर चला तिकडे पण व्हिडिओ बघूया आपण. आता पूजा ज्या ठिकाणी लहानपणी राहायची ते ठिकाण बघण्यासाठी आम्ही सगळेजण निघालो होतो मलकापूर. जाता जाता आम्ही नांदुरा या ठिकाणी थांबलो. या ठिकाणी बघा बघण्यासाठी खूप काही होतं. एकशे पाच फूट अशी हनुमानजीची मूर्ती आणि हा सिंह.
मूर्ती खूप आकर्षक होती. मूर्तीचे दर्शन घेऊन आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो. तर आता आम्ही इथं जेवणासाठी थांबलोय बघा. हे असलं हॉटेल आहे झोपडी सारखं. होय, काय झालं पिऊ? मित्रांनो, फायनल आपण पोहोचलोय मलकापूर स्टेशनला. हेच ते मलकापूर स्टेशन. याच ठिकाणी पूजाचे वडील चप्पल शिवण्यासाठी बसायचे आणि पूजाचे लहानपण बऱ्यापैकी या स्टेशनवरती गेले आहे. आ
तिचे पप्पा तिचे पप्पा इथे होते.
पप्पा इथं बसायचे का? मग सासूबाई आणि पूजा त्यांचे जे काय वाईट दिवस या स्टेशनवरती गेले ते सगळे सांगायला लागले. ते ऐकून मलाच वाईट वाटत होते. काय
आमचं घर आहे हे.
इथंच राहायचं तुम्ही? इथंच
तिथे तिकीट काढायचं मिळालं की पैसे मागाय उभा राहायचं.
तिकीट काढायला वय. माणसाच्या वाईट परिस्थितीपुढे माणूस काही करू शकत नाही, पण आत्ता पूजाची परिस्थिती ही तुमच्या आशीर्वादाने आणि आमच्या मेहनतीने खूप चांगली आहे. सासूबाई झालं का?
हो,
आता कुठे जायचं?
आता शेगावला जायचं.
शेगावला बस, मलकापूरला फक्त स्टेशन दाखवा आणलं का?
हा, मग आता काय करा?
बाकी काहीच नाही का इथं?
नाही आहे ना तिकडे, मग तुम्ही आलेच नाही तिकडे.
कुठे?
तिकडे गावात दुकान भावाचे.
मग चला की मग.
चला, तू चालू नाही राहिले सगळं.
कुठून कुठून रस्ता?
हे असं रस्ता घेस ना तो.
ठेसनाच्या पली, रोळाच्या पलीकडनं गाडी कशी न्यायची?
हा, नाही नाही, गाडी नाही जात.
गाडी जातच नाही का?
नाही, असं चालत जायला लागतं.
चालत नाही हो, गाडी जात असल.
तिकडं कुठं आहे
दुकान नाही का चहाचे हे हे
जाते तिकडून गाडी, रस्ता असं
गाडी जाते तिकडून, त्यांना रस्ताच माहित नाही पण.
ते?
नाही ना असं इकडून.
बर तिकडं कोण आहे?
पलीकड कुठं? इकडनं उतरून जातात की पलीकड कुठं?
तर मित्रांनो, मलकापूरला येऊन जास्त काय उपयोग झाला नाही, कारण सासूबाईला आठवण आहे की नक्की ते दुकान कुठं आहे पूजाच्या चुलत्याचं, म्हणजे तिच्या वडिलाच्या भावाचं. आता आम्ही तर माणसांना वगैरे विचारलं त्यांचं दुकान, त्यांचं आडनाव दनसारे वगैरे आहे, तर त्यांना पण काय जास्त सांगता येणार, ते सांगतात इकडं कुठंतरी. एक्झॅक्टली सांगा नाही, सासूबाईला एक्झॅक्ट पत्ता माहित नाही ना, आपल्याला तर काय काहीच माहित नाही. आणि आता आम्ही जातो या शेगावला. पण आमच्या दाजींचं म्हणणं होतं एवढ्या लांब आलोय तर पुन्हा येणं होत नसतं, तर आपण दुकान शोधूया. तर आम्ही दुकान शोधण्यासाठी मार्केटमध्ये फिरत फिरत सगळ्या दुकानांना व्हिजिट करायला लागलो. कुठं आहे दुकान?
तुम्ही विचारा.
हे आहे पूजाच्या चुलत्याचं दुकान. सासूबाईंनी बरोबर ते दुकान ओळखलं, पण सासूबाई घाबरत होत्या, कारण त्यांचा जो दीर आहे तो त्यांच्याशी बोलत नव्हता. कशामुळे नाराज होता, काय याच्या मागची कहाणी आहे नक्की मला पण सांगता येत नाहीये. नंतर सासूबाईंनी ओळख पटवून देण्याचा प्रयत्न केला, पण त्या माणसाने सासूबाईला ओळख देण्यास नकार केला. दाजीनं पण त्यांना विचारलं, सगळी कहाणी सांगितली की सासूबाईचे मिस्टर होते पंधरा वर्षापूर्वी या ठिकाणी चप्पल शिवण्यासाठी बसायचे, ते वारले आता, असं तसं सांगितलं, पण त्यांनी ओळख देण्यास नकार केला. आम्ही त्यांना विचारलं तुमचा कोण भाऊ आहे का, तर ते हो बोलले आणि तो पण दहा पंधरा वर्षापूर्वी वारला असं त्यांनी सांगितलं. जे भेटलं ते काय ओळख दे नाही.
काय माहिती आता उन्हामध्ये लय वैताग आलाय. तर मित्रांनो विषय असा आहे की पूजाच्या आईचं म्हणणं आहे की जे आता आपण बघितले तेच पूजाचे चुलते आहेत, म्हणजे त्यांच्या मिस्टरांचे भाऊ आहेत, पण ते काय ओळख देत नव्हते. नक्की सासूबाईची आणि पूजाची लहानपणीची कहाणी काय आहे आणि काय यांचं जीवन होतं याबद्दल मला जास्त काय सांगता येत नव्हतं आणि आता ह्या गोष्टी जाणून घेऊन काही उपयोग नव्हता. त्यामुळे मी हा विषय इकडे सोडून देण्याचा निर्णय घेतला आणि आम्ही आता शेगावला निघालो श्री गजानन महाराजांच्या दर्शनासाठी. तर मित्रांनो फायनली आम्ही शेगावला पोहोचलोय आणि हे जे समोरचं आहे ते भक्त निवास आहे. आम्ही त्या ठिकाणी रूमची चौकशी केली पण लय गर्दी तिकडं. बघा काय काय विकायला इकडं, अरे बापरे, काय काय हे बघा आतमध्ये एंट्री केली. असं हे मंदिराचा परिसर आहे. स्टँड पादत्राणे, इकडं चपला ठेवावं लागतात, चपला भरा चपला ह्याच्यात. चला पटापटा पाणी पेरा पिहो. तर मित्रांनो आता आम्ही दर्शन घेऊन निघालो आहे रिटर्न. आता आपण आपल्या चपल्या घेऊया. हा बघा त्रिशूळ किती मोठा आहे. पिहो पिहो तुला कुठे नेऊ? शेगावमध्ये राहण्याचा आमचा प्लॅन होता पण त्या ठिकाणी खूप गर्दी होती आणि गर्दीच्या ठिकाणी जास्त राहायला मला आवडत नाही. त्याच्यामुळे आम्ही लोणार सरोवर बघायला शंभर किलोमीटर पुढे निघालो, पण काहीच वेळात रात्र होणार होते. त्याच्यामुळे आम्ही असा निर्णय घेतला की लोणारमध्ये मुक्काम करायचा, सकाळी लोणार सरोवर पाहायचं आणि आपल्या गावाकडे निघायचं. फायनली मित्रांनो आम्ही आलोय लोणारमध्ये. लोणार सरोवर या ठिकाणचं खूप फेमस आहे, ते सकाळी बघायचं आहे आणि मग गावाकडे जायचंय. चला आता जेवण करून लवकर झोपू, कारण लय कंटाळा आला गाडी चालवून चालवून. मी आता आंघोळ केली आणि इथे दोन पाखरं झोपल्यात.